वर्षभराला पुरेल इतकं लाल तिखट मी कांडपमधून वाटून म्हणजे एक प्रकारची मिरची मी बनवून आणली, पण तुम्हाला माहिती का त्याचं इतकं बी उरलं. तर माझ्या सासूबाई म्हटल्या चल मी तुला त्याची एक छान अशी झक्कास चटणी दाखवते. तर काहीच नाही, इतकी सोपी आहे, पण तुम्हाला सांगते चवेला अप्रतिम आहे. तर मिक्सरचं भांडं घ्या आणि त्यातलं जे उरलेलं बी किंवा ते जे वाटण जाडसर आहे ना ते देतातच, किंवा त्यांनी नाही दिलं कांडपवाल्यांनी तर आपण मागून घ्यायचं. ते एका मिक्सरच्या भांड्यात घ्या. त्याला आता तुमच्याकडे किती उरलेलं आहे त्याच्यावर डिपेंड आहे, पण असं काही नाही, लसूण कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे हे बघा जाडसर भ भरड आहे. तर मी त्यामध्ये लसूण घालते, थोडंसं मीठ घालते आणि मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद ह्या अवस्थेत दळून घेत आहे. असं अगदी चांगलंच वाटून घ्या, थोडंसं बारीक थोडंसं जाडही असलं तरी काही हरकत नाही. तुम्हाला सांगते तेल टाकून म्हणजे ती चटणी लगेच तेल टाकून नका ठेवू, पण जेव्हा खायचं असेल तेव्हा तेल टाकून मस्तपैकी वाटून भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खा. इतकी टेस्टी लागते, तिखटसुद्धा लागत नाही जास्त, म्हणजे अगदी फिक्कही लागते असं काही नाही. तर नक्की बनवा. रोज अशा छान छान रेसिपी असतात, त्या बघता का बघत जा. यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करा. बघा आता मस्तपैकी मी तेल टाकून तोंडी लावायला घेतलेली आहे ही चटणी आणि मस्त बाजरीच्या भाकरीबरोबरही खाणार आहे आणि चपातीबरोबरही खाणार आहे. तेव्हा नक्की एकदा अशी चटणी बनवून बघा, तुम्ही म्हणाल खरंच खूपच टेस्टी अशी आहे. यात तुम्ही शेंगदाणे वाटून घालू शकता, तिळही, पण अशीच मिरचीच्या बियाची मिरची चटणी खाऊन बघा. तेव्हा चांगली चांगली खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. बाय. मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.